झाली आंघोळ, आंघोळ झाली, आता कपडे वगैरे घालायचे, नाश्ता करायचा, कामावर जायचं. तर बघा देवाचं दर्शन, सकाळ सकाळी देवाचं दर्शन घेऊया. त्यानंतर घेतला बघा चहा, कोरा चहा. तुम्ही आता कोणाला आवडतो कोरा चहा सांगा. कोरा चहा घेतला थोडा. नमस्कार. तर आजची दिवसाची सुरुवात झाली बघा, आंघोळ वगैरे झाली, नाश्ता वगैरे झाला, चहा पिला, डबा भरला. आता आता जायचं दुकानाकडे. तर आजचं मोटिवेशन, माणूस आयुष्यभर नुसतं धन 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 करतो आणि मेल्याच्या नंतर त्याच्या फोटो पुढं लागतं निधन, म्हणजे काहीच घेऊन गेला नाही. असंच आहे मित्रांनो, ही सगळं इथंच राहणार आहे. पैसा, जमीन, जुमला, घर दार, माणसं, नाती गोती सगळी इथंच राहणार आहे ती. तर माणूस आयुष्यभर काय करतो, पैशाच्या मागं नुसता लागतो, नुसता पैसा, त्याला दुसरं काय सुचत नाही. त्यानं ती चाकरच केलेली असते की पैसा, आपल्याला फक्त पैसा कमवायचे. तर तसं न करता मित्रांनो स्वतःसाठी वेळ काढत जावा, स्वतःचं जगणं, स्वतःचं लाईफ एन्जॉय करा. ज्या वेळेला तुम्हाला वेळ आहे त्यावेळेला तुम्ही पैशाच्या मागं लागता, आणि ज्यावेळेला तुमच्या आयुष्याला वेळ असेल त्यावेळेला तुमच्या शरीराला वेळ नसणार आहे. त्यावेळेला तुमचं शरीर थकून गेलेलं असते पूर्ण. तुमच्याकडे पैसे कोट्यावधी रुपये जरी असले तरी तुम्हाला तुमचं शरीर साथ देत नाही. किंवा एखादी वस्तू गुलाबजाम जरी खायचा म्हटलं तरी तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं असतं की डायबिटीस आहे, खाऊ नका. तोच गुलाबजाम तुम्ही मागच्या वीस वर्षापूर्वी बघितलेला असतो फक्त, अरे घेऊया, नको नको पैसे नाहीत. इच्छा मारू नका. आजचा दिवस आहे, आजचा दिवस एन्जॉयमध्ये जगा. भविष्याची काळजी केली पाहिजे, प्रत्येकाने केली पाहिजे, बरोबर आहे, पण ती कितपत, अति काळजी नाही केली पाहिजे की मी कमवून ठेवलंय मग माझ्या सात पिढ्या बसून खातील. हम्म, नको, सात पिढ्या नको. हां, इमर्जन्सी फंड असावा, असावाच. फक्त हे सगळं करत असताना स्वतःकडे पण दुर्लक्ष करू नका. स्वतःच्या आवडीनिवडी बघा, स्वतःच्या आवडीनिवडी जपा, स्वतःसाठी वेळ द्या, वेळ काढा, तरी सगळं होणार आहे. कसं आहे, हे बॅलन्स करायला लागते. ही गाडी आहे आयुष्याची गाडी, ही एकाच बाजून नुसती फरफटत न्यायची म्हटलं तर ती खराब होऊन जाणार सगळं. ती जर तिचा बॅलन्स सगळं जर त्या गाडीत टाकलं, गाडीत कसं असतं, एका बाजूला वजन पडलं तर गाडी एका बाजूला कलती, ती जर गाडीच्या समांतर वजन असलं तर गाडी एकसारखी सुराने चालते. तसंच या आयुष्याचं आहे. ह्या आयुष्यरूपी गाडीत कुटुंबाला वेळ द्या, स्वतःसाठी वेळ द्या, समाजासाठी वेळ द्या, मित्र पै पाहुणे नातेवाईक यांच्यासाठी वेळ द्या. सगळ्यांचा समतोल साधून मग तुम्ही ही आयुष्याची गाडी सुसाट पुढे न्या. नाहीतर तुम्ही एकेरी मार्गाकडे नुसतं पैशाच्या मागं नुसतं पळाला ना तर ही पाठीमागची सगळी स्टेशन सुटणार आहेत. ही पाठीमागची स्टेशन कुठली? कुटुंब, स्वतःसाठी वेळ, मित्र पै पाहुणे पै नातेवाईक, मित्रपरिवार, सामाजिक, हे सगळं तुटणार आहे. का तर तुम्ही एकाच चाकून निघालाय, तुमचं ध्यानच दुसरीकडे नाही कुठे, नुसतं पैसा. ते गाणं आहे बघा, सोडून दे रे माणसा धनाची लालसा.
तर तसं काम आहे. तर सोडून द्या धनाची लालसा, करा पण कितपत, अति हाव नको. अति तिथं माती ही पूर्वजांनी आपल्या पहिल्यापासून सांगून ठेवले की जिथं अति होतं तिथं माती शंभर टक्के होती. तर तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की रोजच्या धकाधकीच्या जीवनातनं पण स्वतःसाठी वेळ काढत जावा. स्वतःसाठी ठराविक पिरियड, माणूस म्हणतो का नाही की माणसाला एकांत पाहिजे. एकांत कशासाठी असतो? तर तो एकांतात माणूस स्वतःशी बोलत असतो, स्वतःची ओळख स्वतःला होती. आणि ज्यावेळेला स्वतःची ओळख स्वतःला होती ना त्यावेळेलाच माणसाला दुसऱ्या कोणापुढे एक्सप्लेन किंवा कुठल्या गोळ्या बिळ्या खायची काही गरज लागत नाही किंवा कुठल्या समुपदेशन केंद्रात जायची गरज लागत नाही. का तर त्याला स्वतःची ओळख स्वतः झालेली असते. आपल्याला काय पाहिजे, आपण काय म्हणतो, आपलं मन काय म्हणतंय, मला काय पाहिजे, मी स सकाळी दुकानात गेलो, संध्याकाळी आलो की संध्याकाळी आल्यानंतर मला काय पाहिजे, तर काय नाही, मला एक तासभर मला वेळ पाहिजे, मला गाणे ऐकायचे, मला पिक्चर बघायचं आहे. ही स्वतःसाठी जागा. नुसतं तुम्ही पैसा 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 करू नका. सकाळी जाताय पाच वाजता, संध्याकाळी येताय अकरा वाजता, जेवताय झोपताय, सकाळी उठताय चार वाजता. हीच तुमची लाईफ जर काटेकोर पद्धतीत कंटिन्यू तुम्ही ही चालवली, ज्यावेळी तुम्ही रिटायर व्हाल त्यावेळी तुमच्याकडे काय होणार आहे? तुम्ही पैसे कमवले आयुष्यभर, पण त्याचा मोबदला तुम्ही घेतला का नाही घेतला? तुम्ही ज्यावेळेला मोबदला घ्यायच्या लायक होता, तुम्ही म्हणता काय रिटायर झाल्यानंतर बघू फिरायला जाऊ, त्यावेळेला तुमचे शरीर साथ देत नाही, प्रकृती साथ देत नाही. त्यावेळेला तुमच्या दुखणं प्रकृतीच्या कुरबुरी चालू होतात की नाही ते डॉक्टरांनी सांगितलं लय प्रवास करायचा नाही, मग ते असं होईल, ते गोड खायचं नाही, ती बाहेर फिरायचं नाही. पैसे कमवले कोणासाठी, इच्छा मारल्या कोणासाठी? बघा पटतंय का? सांगायचं काम केलं आम्ही, विचारात घ्यायचं नाही घ्यायचं हे तुमचा विषय आहे. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन अशाच व्हिडिओसाठी, जेणेकरून मला पण मोटिवेशन मिळेल की तुमच्यासाठी नवीन नवीन विषय, नवीन नवीन कन्सेप्ट तुमच्यासमोर मांडायचा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.